स्वाध्याय इयत्ता 7वी, विषय भूगोल, पाठ क्रमांक 8वा, ऋतू निर्मिती भाग 2. प्रश्न पहिला, अचूक पर्याय निवडून उत्तरे लिहा, विधाने पूर्ण करा. 1. सूर्याचे भासमान भ्रमण होते म्हणजेच अ. सूर्य वर्षभरात पृथ्वीभोवती फिरतो. आ. सूर्य वर्षभरात उत्तरेकडे व दक्षिणेकडे सरकत असल्याचा भास होतो. ई. पृथ्वी सतत जागा बदलते. तर बघा, अचूक पर्याय आहे सूर्य वर्षभरात उत्तरेकडे व दक्षिणेकडे सरकत असल्याचा भास होतो. 2. पृथ्वीचा आस कललेला नसता तर अ. पृथ्वी स्वतःभोवती फिरलीच नसती. आ. पृथ्वी सूर्याभोवती जास्त वेगाने फिरली असती. ई. पृथ्वीवर वेगवेगळ्या अक्षवृत्तांच्या भागात वर्षभर हवामान तेच राहिले असते. याचा अचूक पर्याय आहे पृथ्वीवर वेगवेगळ्या अक्षवृत्तांच्या भागात वर्षभर हवामान तेच राहिले असते. 3. 21 जून व 22 डिसेंबर हे आयन दिन आहेत कारण अ. 21 जून या दिवशी सूर्य कर्कवृत्तावरून दक्षिणेकडे तर 22 डिसेंबरला मकरवृत्तावरून उत्तरेकडे मार्गस्थ होतो. आ. सूर्याचे दक्षिणायन 21 जून ते 22 डिसेंबर या काळात होते. ई. पृथ्वीचे उत्तरायण 21 जून ते 22 डिसेंबर या काळात होते. अचूक पर्याय आहे 21 जून या दिवशी सूर्य कर्कवृत्तावरून दक्षिणेकडे तर 22 डिसेंबरला मकरवृत्तावरून उत्तरेकडे मार्गस्थ होतो. 4. पृथ्वीचे सूर्याभोवती परिभ्रमण व कललेला आस यांच्या एकत्रित परिणामामुळे पुढील ऋतूंची निर्मिती होते. अ. उन्हाळा, पावसाळा, परतीचा मान्सून, हिवाळा. आ. उन्हाळा, हिवाळा, वसंत ऋतू. ई. उन्हाळा, हिवाळा. अचूक पर्याय आहे उन्हाळा, हिवाळा. प्रश्न दुसरा, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. 1. उत्तर गोलार्धात हिवाळा ऋतूची निर्मिती कशामुळे होते? उत्तर, 23 सप्टेंबर ह्या शरद संपात दिनापासून ते 22 डिसेंबर ह्या उत्तर गोलार्धातील हिवाळ्यातील आयन दिनापर्यंत पृथ्वीचा उत्तर ध्रुव सूर्यापासून अधिकाधिक दूर जाऊ लागतो.
त्यामुळे या कालावधीत पृथ्वीच्या उत्तर गोलार्धास सूर्याची उष्णता कमी मिळते व पृथ्वीच्या उत्तर गोलार्धात तापमानात घट होत जाते. या काळात उत्तर गोलार्धात दिनमान 12 तासांपेक्षा कमी कालावधीचा व रात्रमान 12 तासांपेक्षा जास्त कालावधीचा असतो. अशा प्रकारे उत्तर गोलार्धात हिवाळा ऋतूची निर्मिती होते. 2. संपात स्थितीत पृथ्वीवरील दिनमान कसे असते? उत्तर, 21 मार्च व 23 सप्टेंबर रोजी पृथ्वीचे उत्तर व दक्षिण हे दोन्ही ध्रुव सूर्यापासून समान अंतरावर असतात. पृथ्वीच्या ह्या स्थितीला पृथ्वीची संपात स्थिती म्हणतात. संपात दिनी पृथ्वीवर सर्वत्र दिनमान व रात्रमान सारखेच म्हणजे 12-12 तासांचे असते. या स्थितीत तयार होणारे प्रकाशवृत्त रेखावृत्तांवर स्थिरावते. 3. विषुववृत्तीय भागात ऋतूंचा प्रभाव का जाणवत नाही? उत्तर, विषुववृत्तीय भागात वर्षातील बहुतांश दिवशी सूर्यकिरणे लंबरूप पडतात व दिनमान व रात्रमान जवळजवळ सारखेच म्हणजे 12-12 तासांचे असते. विषुववृत्तीय प्रदेशात वर्षभरातील विविध काळात सूर्यापासून मिळणाऱ्या उष्णतेत विशेष फरक पडत नसल्यामुळे हवामानाच्या स्थितीत फारसा फरक होत नाही. त्यामुळे विषुववृत्तीय भागात ऋतूंचा प्रभाव जाणवत नाही. 4. दक्षिणायनात अंटार्क्टिक वृत्तापासून दक्षिण ध्रुवाच्या दरम्यान सूर्य 24 तासांपेक्षा अधिक काळ का पाहता येतो? उत्तर, अंटार्क्टिक वृत्तापासून ते दक्षिण ध्रुव या दरम्यान सूर्यकिरणे कधीच लंबरूप पडत नाहीत. 23 सप्टेंबर ते 21 मार्च या कालावधीत पृथ्वीच्या दक्षिण गोलार्धातील अंटार्क्टिक वृत्त ते दक्षिण ध्रुव या दरम्यानचा प्रदेश 24 तास किंवा त्याहून अधिक काळ सातत्याने सूर्यासमोर येतो. त्यामुळे दक्षिणायनात अंटार्क्टिक वृत्तापासून दक्षिण ध्रुवाच्या दरम्यान सूर्य 24 तासांपेक्षा अधिक काळ पाहता येतो. 5. पेंग्विन ही प्रजाती उत्तर ध्रुवावर नसण्याचे कारण काय असेल? उत्तर, प्राचीन काळापासूनचे पेंग्विन या प्रजातीचे केवळ दक्षिण ध्रुवावर वास्तव्य असणे हे पेंग्विन ही प्रजाती उत्तर ध्रुवावर नसण्याचे कारण असावे. प्रश्न तिसरा, खालील विधानातील चुका दुरुस्त करून विधाने पुन्हा लिहा. 1. पृथ्वीच्या परिभ्रमण कालानुसार गती कमी अधिक होत असते. विधान बरोबर आहे. 2. आपण उत्तर गोलार्धातून पाहिले असता आपणास सूर्याचे भासमान भ्रमण झालेले दिसते. हे विधान चुकीचे आहे. बरोबर विधान, आपण उत्तर तसेच दक्षिण यापैकी कोणत्याही गोलार्धातून पाहिले असता आपणास सूर्याचे भासमान भ्रमण झालेले दिसते.
3. विषुव दिनाच्या तारखा प्रत्येक वर्षी बदलत असतात. हे विधान बरोबर आहे. 4. उत्तर कॅनडामध्ये सप्टेंबर ते मार्च हा उन्हाळ्याचा कालावधी असतो. हे विधान चुकीचे आहे. बरोबर विधान, उत्तर कॅनडामध्ये सप्टेंबर ते मार्च हा हिवाळ्याचा कालावधी असतो. 5. दक्षिण आफ्रिकेत जेव्हा उन्हाळा असतो तेव्हा ऑस्ट्रेलियात हिवाळा असतो. हे विधान चुकीचे आहे. बरोबर विधान आहे, दक्षिण आफ्रिकेत जेव्हा उन्हाळा असतो तेव्हा ऑस्ट्रेलियातही उन्हाळा असतो. 6. वसंत संपात व शरद संपात स्थितीत दिनमान लहान असते. सदर विधान चुकीचे आहे. बरोबर विधान, वसंत संपात व शरद संपात स्थितीत दिनमान व रात्रमान समसमान प्रत्येकी 12 तासांचे असते. प्रश्न चौथा, खालील आकृतीतील चुका सांगा. उत्तर, दिलेल्या आकृतीत उत्तर गोलार्धात उन्हाळ्यातील आयन स्थिती 22 डिसेंबर रोजी दर्शवली आहे. प्रत्यक्षात ती 21 जून ने दर्शवणे आवश्यक आहे. उत्तर गोलार्धात हिवाळ्यातील अयन स्थिती 21 जून रोजी दर्शवली आहे. प्रत्यक्षात ती 22 डिसेंबरने दर्शवणे आवश्यक आहे. आता बघा, दक्षिण गोलार्धात उन्हाळ्यातील अयन स्थिती चुकीची दर्शवली आहे. प्रत्यक्षात ती दक्षिण गोलार्धातील हिवाळ्यातील अयन स्थिती आहे. दक्षिण गोलार्धात हिवाळ्यातील अयन स्थिती चुकीची दर्शवली आहे. प्रत्यक्षात ती दक्षिण गोलार्धात उन्हाळ्यातील अयन स्थिती आहे. प्रश्न पाचवा, दक्षिण गोलार्धातील ऋतुचक्र दर्शविणारी आकृती काढा. दाखविल्याप्रमाणे आकृती काढा. जरा विचार करा. पाठ्यपुस्तक पान क्रमांक 46. सूर्योदय व सूर्यास्ताचे स्थान 22 डिसेंबर नंतर कोणत्या दिशेला सरकल्यासारखे वाटेल? उत्तर, सूर्योदयाचे व सूर्यास्ताचे स्थान 22 डिसेंबर नंतर उत्तर दिशेला सरकल्यासारखे वाटेल. आकृती क्रमांक 8.1 चे काळजीपूर्वक निरीक्षण करा व उत्तरे लिहा. 1. आकृतीतील तारखांनुसार तुम्ही राहत असलेल्या उत्तर गोलार्धाची सूर्यसापेक्ष स्थिती कशी असेल? उत्तर, आकृतीतील तारखांनुसार उत्तर गोलार्धाची सूर्यसापेक्ष स्थिती पुढीलप्रमाणे असेल. 23 सप्टेंबर ते 21 मार्च या कालावधीत सूर्यापासून अधिक दूर व 21 मार्च ते 23 सप्टेंबर या कालावधीत सूर्याच्या अधिक जवळ.
2. उत्तर गोलार्धात 22 डिसेंबरच्या सुमारास कोणता ऋतू तुम्ही अनुभवता? उत्तर, उत्तर गोलार्धात 22 डिसेंबरच्या सुमारास हिवाळा ऋतू अनुभवता येईल. 3. उत्तर गोलार्धात 21 जून रोजी कोणता ऋतू असेल? उत्तर, उत्तर गोलार्धातील 21 जून रोजी उन्हाळा ऋतू असेल. 4. उत्तर गोलार्धात हिवाळा असेल तर विरुद्ध गोलार्धात त्यावेळी कोणता ऋतू असेल? उत्तर, उत्तर गोलार्धात हिवाळा असेल तर विरुद्ध गोलार्धात त्यावेळी उन्हाळा ऋतू असेल. 5. उत्तर व दक्षिण गोलार्धात कोणत्याही एका वेळी वेगवेगळे ऋतू असण्याचे कारण काय असेल? उत्तर, उत्तर व दक्षिण गोलार्धात कोणत्याही एका वेळी वेगवेगळे ऋतू असण्याचे कारण म्हणजे पृथ्वीचा कललेला अक्ष होय. जरा विचार करा. पाठ्यपुस्तक पान क्रमांक 48. संपात दिनाच्या दिवशी दोन्ही ध्रुवांवर सूर्योदय व सूर्यास्त होत असतो. 21 मार्च रोजी सूर्योदय कोणत्या ध्रुवावर होईल? उत्तर, संपात दिनाच्या दिवशी दोन्ही ध्रुवांवर सूर्योदय व सूर्यास्त होत असतो. 21 मार्च रोजी सूर्योदय उत्तर ध्रुवावर होईल. सांगा पाहू. पाठ्यपुस्तक पान क्रमांक 48. आकृती 8.4 मध्ये कललेल्या अक्षासह पृथ्वीची 21 जून व 22 डिसेंबरची स्थिती दाखवली आहे. तिचा प्रकाशित व अप्रकाशित भागही दिसत आहे. आकृतीचे निरीक्षण करा व प्रश्नांची उत्तरे सांगा. चित्र अ मध्ये कोणत्या ध्रुवावर प्रकाश पडलेला आहे? उत्तर, चित्र अ मध्ये उत्तर ध्रुवावर प्रकाश पडलेला आहे. चित्र ब मध्ये कोणत्या ध्रुवावर प्रकाश पडलेला नाही? उत्तर, चित्र ब मध्ये उत्तर ध्रुवावर प्रकाश पडलेला नाही. कोणत्या गोलार्धातील दिनमान 21 जून रोजी मोठे असेल? उत्तर, उत्तर गोलार्धातील दिनमान 21 जून रोजी मोठे असेल. कोणत्या गोलार्धातील दिनमान 22 डिसेंबर रोजी मोठे असेल? उत्तर, दक्षिण गोलार्धातील दिनमान 22 डिसेंबर रोजी मोठे असेल. कर्कवृत्तावर कोणत्या दिवशी सूर्यकिरणे लंबरूप पडतात? उत्तर, कर्कवृत्तावर 21 जून या दिवशी सूर्यकिरणे लंबरूप पडतात. उत्तर ध्रुवाच्या स्थितीचा विचार करता 22 मार्च ते 23 सप्टेंबर या कालावधीत उत्तर गोलार्धात कोणता ऋतू असेल? उत्तर, उत्तर ध्रुवाच्या स्थितीचा विचार करता 22 मार्च ते 23 सप्टेंबर या कालावधीत उत्तर गोलार्धात उन्हाळा ऋतू असेल.
ऑस्ट्रेलियात क्रिकेटचे सामने उन्हाळ्यात असतात. तेथील उन्हाळ्याचा कालावधी सांगा. उत्तर, ऑस्ट्रेलियात क्रिकेटचे सामने उन्हाळ्यात असतात. तेथील उन्हाळ्याचा कालावधी हा सर्वसाधारणपणे सप्टेंबर ते मार्च हा होय. नॉर्वेला मध्यरात्री सूर्यदर्शन कोणत्या कालावधीत होत असते? त्यावेळी तेथे कोणता ऋतू असतो? उत्तर, नॉर्वेला मध्यरात्री सूर्यदर्शन 21 मार्च ते 23 सप्टेंबर या कालावधीत होत असते. त्यावेळी तेथे उन्हाळा ऋतू असतो. अंटार्क्टिकावरील आपल्या देशाच्या भारती या संशोधन स्थानकावर मध्यरात्रीचे सूर्यदर्शन कोणत्या कालावधीत होत असेल? त्या काळात तेथे कोणता ऋतू असतो? उत्तर, अंटार्क्टिकावरील आपल्या देशाच्या भारती या संशोधन स्थानकावर मध्यरात्रीचे सूर्यदर्शन 23 सप्टेंबर ते 21 मार्च या कालावधीत होत असेल. त्या काळात तेथे उन्हाळा ऋतू असतो. जरा डोके चालवा. पाठ्यपुस्तक पान क्रमांक 49. एकाच गोलार्धात असूनही भारत व इंग्लंड येथे क्रिकेटचे सामने वेगवेगळ्या महिन्यात का होतात? उत्तर, भारत आणि इंग्लंड हे देश उत्तर गोलार्धात आहेत, परंतु भारतापेक्षा इंग्लंड जास्त उत्तरेकडे आहे. कर्कवृत्त हे भारताच्या मध्यातून जाते, त्यामुळे भारत उष्ण कटिबंधात मोडतो आणि इंग्लंड समशीतोष्ण कटिबंधात येतो. त्यामुळे भारतापेक्षा इंग्लंडमध्ये जास्त प्रमाणात थंडी असते, म्हणून भारतात थंडीत व इंग्लंडमध्ये उन्हाळ्यात क्रिकेट सामने होतात. पृथ्वीवर 21 मार्च व 23 सप्टेंबर रोजी दिनमान व रात्रमान समान कालावधीचे असते. तरीही या दिवशी पृथ्वीच्या काही भागात उन्हाळा तर काही भागात हिवाळा असतो. यामागचे कारण काय असावे? उत्तर, पृथ्वीचा कललेल्या आसामुळे ऋतुनिर्मिती होते. त्यामुळे उत्तर गोलार्धात जो ऋतू असतो त्याच्या विरुद्ध ऋतू हा दक्षिण गोलार्धात असतो. मे महिन्यात लोकरीचे कपडे घालण्याची आवश्यकता असणारे कोणतेही दोन देश त्यांच्या अक्षवृत्तीय स्थानांसह सांगा. ऑस्ट्रेलिया व न्यूझीलंड या दोन देशांमध्ये मे महिन्यात लोकरीचे कपडे घालतात. हे दोन्ही देश दक्षिण गोलार्धात असून ऑस्ट्रेलियातून मकरवृत्त जाते तर न्यूझीलंड मकरवृत्ताच्याही दक्षिणेला आहे. जरा विचार करा. पाठ्यपुस्तक पान क्रमांक 50. भारताच्या बाबतीत ऋतुचक्राचा सजीवांवर कोणता परिणाम होतो ते शोधा व त्यावर दोन परिच्छेद लिहा.
उत्तर, ऋतुचक्राचा सजीवांवर परिणाम होत असतो. उन्हाळ्यात आपण सुती कपडे घालतो तर हिवाळ्यात लोकरीचे उबदार कपडे घालतो. ऋतुचक्राचा मानवाप्रमाणेच इतर सजीवांवरही परिणाम होत असतो. आंब्याच्या झाडाला उन्हाळ्यात आंबे येतात, फणसही उन्हाळ्यात येतात. विशिष्ट ऋतूनुसारच शेतीचे हंगामसुद्धा ठरतात. खरीप हंगाम व रब्बी हंगाम. जम्मू काश्मीरची उन्हाळ्यातील राजधानी श्रीनगर तर हिवाळ्यातील राजधानी जम्मू असते. यामागे कोणते कारण असावे? उत्तर, हिवाळ्यात जम्मूमध्ये बर्फवृष्टी होत नाही, तर हिवाळ्यात श्रीनगरमध्ये मोठ्या प्रमाणावर बर्फवृष्टी होते. त्यामुळे श्रीनगरमधील जनजीवन विस्कळीत होते. म्हणून हिवाळ्यातील राजधानी जम्मू असते. पहा बरे जमते का? पाठ्यपुस्तक पान क्रमांक 50. पृथ्वीचा अक्ष जर कललेला नसता तर पुढील ठिकाणी दिनमान व ऋतुमानाविषयी काय स्थिती असती? पृथ्वीगोलाचा वापर करा. कॅनडा, टास्मानिया बेट, नायजेरिया, वेस्ट इंडीज बेटे, पेरू, बोर्नियो बेट. बघा, पृथ्वीचा अक्ष कललेला नसता तर ऋतू निर्माण झाले नसते. पृथ्वीवर वेगवेगळ्या अक्षवृत्तांवर एकाच प्रकारचे हवामान वर्षभर जाणवले असते.